मत्तः परतरं नान्यत् किंचिदस्ति धनंजय मयि सर्वमिदं प्रोतं सूत्रे मणिगणा इव. मी सोडून जगामध्ये दुसरं काहीच नाही, भगवान सांगतात. माझ्यापेक्षा श्रेष्ठ जगात काहीच नाही. माझ्या ठिकाणीच सगळे ओतप्रोत भरलेले आहे. मग दिसत का नाही? उदाहरण सांगतात, ज्याप्रमाणे मणी असतात, त्या मण्यामध्ये दोरा ओवलेला असतो. दिसताना फक्त मणी दिसतात, त्यामध्ये असणारा दोरा दिसत नाही. त्याप्रमाणे दिसताना फक्त प्रकृती दिसते, चैतन्य दिसत नाही. पण मी दोऱ्यासारखा ओतप्रोत सर्वांमध्ये आहे.